जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवाजी महाराज की जय हो. भाजी खुडते मी बहीण भावांनो. पहा, भाजी खुडा लागली त्याची. मेथीची भाजी, मेथीची भाजी खुडतो. कोणाकोणाला आवडते मेथीची भाजी, कमेंट करून सांगा. त्याच्यावर रेसा रेसा वडे राहतात ना पानावर, तर ती घ्यायचे नाही. काहून की त्यात आळ्या मी ह्या पाहिल्या, स्वतः आळ्या पाहिल्या मी या त्याच्यातनी. तुम्हाला दाखवू का आळ्या? तसं पान घ्यायचं नाही. हे बघा बहीण भावांनो, हे पहा ही आळी वळवळ करते का बघा ही. आळी अशी याच्यावर असं पान हे करेल ना, याच्यावर करायचं नाही. पहा केवढी मोठी याच्यात निघलेली आळी आहे पहा. हे काय आळी? हे असं पान घ्यायचं नाही, खायचं नाही असं. असे पानं घ्यायचे नाही, फेकून द्यायचे असे पानं. याच्यामध्ये आळी निघली, आळ्या निघतात अशा अशातनी, असे पानं घ्यायचे नाही. चांगली शुद्धी भाजी घ्यायची आणि खायची, याच्यापासून बिमाऱ्या येतात. काढून टाकायचे पानं ते. ते सरप खेळल्यावानी राहते ना त्या पानावर, ते पान घ्यायचं नाही. मला माहिती नव्हती, पण अशीच माझी मुलगी बोलली, लय दिवस झाले, पण आता मी लावला चष्मा, म्हणलं चला बा आपण पाहू तरी, तर खरंच त्याच्यामध्ये आळ्या निघल्या. बाई, असं पान आहे ना याच्यात का नाही, असं सरप खेळल्यावानी, हे असं पान घ्यायचं नाही, टाकून द्यायचं.
याच्यापासून काही बिमाऱ्या होऊ शकतात. गरिबांना कुठून आणायचा पैसा मग? त्याच्यामुळं मी ते पान घेतच नाही. बघा आता कुठे गेले ते, कुठे टाकली टाचपीन, हरपली म्हटली टाचपीन बी. मी टाचपीन पाहिलं होतं हे. पायाच्या पती पण आळी निघली, घ्यायचं नाही. माझ्या बहिणीला सांगते मी. मी आता गावाकडं जाणार आहे, मग तुम्हाला हेळी बघत राहा. मी गावाकडलं वातावरण, खेड्याचं वातावरण कसं राहते ते मी तुम्हाला हेळीमधून कळवीन. हेळी बघत राहा माझे. असे पानं बिलकुलही घ्यायचे नाही. मैकी नव्हती होत, पण मी का नाही आता भाजी खुडात बसली तर मला माझ्या मुलीचं ध्यान आलं. म्हणलं बघू दे बरं बाई किती पानं आहेत याच्यातनी, तर मला बघू दे म्हणलं आता की याच्यात किती निघते ते. त्याच्यासाठी बहीण भावांनो सांगतो तुम्हाला, जर आळ्या निघल्या तर मला कमेंट करून सांगा की याच्यात आळ्या आहेत म्हणून, मात्र नीट पहा. माझी भक्ती बसत नव्हती, पण मी स्वतः बघितलं, त्याच्यात तुम्हाला मी सांगा लागली.
मेथीची भाजी कोणाला कोणाला आवडते ते सांगा. इथं आलो गावात नव्हती भेटत, पण इकडे 24 तास भाज्या भेटतात नाशिकमध्ये. असं नाही की तिकडं गावाकडं हिवाळ्यातच मिळते, इकडं हिवाळा, उन्हाळा, पावसाळा सारखाच आहे, कधी पण खा भेटते. हे बाई, असे पानं घ्यायचे नाही. पूर्ण काम आवरायचं राहिलं. टेन्शिंगमध्ये टेन्शिंगमध्ये काम, फोनावर फोन, फोनावर फोन येणं चालू झाले, तर म्हटलं काम आवरायचं राहून गेलं. मग बोलतच बोलतच मग लगेच वाईट म्हणजे कोणी हे झालं तर मुलीचं, तर मुलीसाठी मी लई केअर घेते बरं का. कोणती गोष्ट म्हणजे वक्ती तिला किती जर हे झालं, कोणी जर दुसरं वाईट शब्दांत जर बोललं ना तर मला लय राग येते मग. म्हणून त्याच्यामुळं माझं काम राहून गेलं. तर किती मला टाईम होते आता बघा, कामाला पूर्ण काम राहिलं. तर भाजी खुडणार, मग त्याच्या बाद कपडे धुणार, मग पोछा मारणार, मग पोछा मारल्याच्या बाद मग त्याच्या बाद मी अंग धुते. मग पूर्ण पसारा तसाच राहिला, भाजीच खुडून घ्यायला लागली फक्त मी.
कामाला जीव कटाळून जाते, म्हणजे माझं पण दुखणं आहे ना, मग कामाला पण जीव कटाळून जाते. पण कसं, जोपर्यंत घरात सून येऊ शकत नाही तर मला करणं आहे ना. आली तर बिचारी करणार आहे तिचं ती, आपल्याला करायचं काम नाही, तिचा संसार तिला करणं आहे. तर आमचं काय राहिलं? मला ना आता का नाही आळ्याच बघा वाटायला लागल्या, पूर्ण दिसायला म्हणजे हे ना चष्मा आहे ना, त्याच्यामुळं. याच्यामध्ये पण आळी निघली, हे काय पण याच्यामध्ये पण आळी निघाली. असं नाही, चष्मा लावत नसतो, चाललं आपलं कसे न कसे पानं घ्यायचे आणि खुडायचे आणि करायची भाजी. आता ते लक्षातच बसलं, म्हणलं चला गड्या आपण आज टायमातला टाईम काढून पाहा म्हणलं खरंच आहे का खोटं आहे ती. माझी मुलगी दाखवत होती पहिले, पण आम्हाला काही एकीनच ये ना बरं. पण आता स्वतः मी असे बुळू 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 करतात आळ्या. तर मी आज ती भाजी घेतली नाही. अरे बापा रे, गावाकडे तर गावाकडे भेटत नाही अशी. आमच्या इकडं काही पण घ्या, आंबे घ्या, कोणती भाजी घ्या, नाहीतर अशा दिसत नाही ना आमच्या इकडं. मेथीची भाजी गवसत नाही. इकडं कोणत्या भाज्या पण आमच्या घरच्याला शिमला जास्त आवडते. माझ्या हातची नाही आवडत, माझ्या मुलीच्या हातची आवडते. आणि गावाकडं कुठे शिमला मिरची ते आणणं, कुठे खाणे, डाळी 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 कशाचे तर. आणि इथं पूर्ण भाजीपाल्यातनीच राहते, भाजीपालाच खातात इकडं जास्त करून. आता इकडंच बघा ना, इथं तुम्ही आले तर भाजीपाला जास्त आहे, भाजीपाला जास्त खातात. आणि डॉक्टरनं पण सांगला की भाजीपाला जास्त खा, मग त्याच्यामुळं असे बीट आणतात, अशा काकड्या खायला, मेथीची भाजी, शापूची भाजी, पालकाची भाजी, भाज्याच आणतात जास्त. मला कारले, त्याला कारले आवडतात, मला आवडत नाहीत कारले. मला वांगे लई आवडतात, वांगे, मेथीची भाजी. मेथीची भाजी, पुन्हा शापूची भाजी असं मला आवडते. वांग, गोबी, आमच्या घरच्याला गोबी नाही आवडत, शापूची भाजी नाही आवडत. मेथीची भाजी अशी केली सुकी पाहिजेत नाही. झिरकं आवडते, झिरकं. झिरकं झिरकं आवडते, झिरकं आवडते मला. मेथीची भाजी, मला सुकी भाजी कोणती पण आवडते सुकी. पहा किती याच्यात जान केली मी भाजी, काऊन किती मला दिसले ना ते आळे दिसले ना, त्याच्यामुळं ही भाजी एवढी मी अशी जान केली. पहा सुधी सुधीच घेतली आणि असं पानं वकटे सकटे घेतली नाही.
आता ही नेऊन टाका लागल. बघा ना बघा बा ई ग बघा बघा बा.